नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नोकरी mahiti kendra. सगळ्यांना वाटतंय वेगवेगळ्या नोकरीच्या जाहिराती येतात आणि निघून जातात, वेगवेगळे नोकरी येतात, आपल्यापर्यंत माहिती सुद्धा पोहोचत नाही की कोण कोणत्या जागा आणि कुठं जागा निघलेल्या आहे. त्यासाठी हा महत्वपूर्ण व्हिडिओ बनवला आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, वेगवेगळ्या इथं जागा दिसत असेल तुम्हाला. आता सध्या या जागा उपलब्ध आहेत, या या ठिकाणावर जागा उपलब्ध आहेत. बघा, तुम्ही इथं बघू शकता, बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य विभागात विविध पदांच्या चौऱ्याण्णव जागा, कोल्हापुरात महानगरपालिकेसाठी वीस जागा, भरपूर साऱ्या जागा शासकीय, निमशासकीय, प्रायव्हेट सेक्टरला निघत असतात. जिल्हा निहाय सुद्धा जागा आपण बघू शकतात. अशा जागा कशा बघायच्या, विविध जाहिराती कशा बघायच्या, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, तुम्हाला गुगलवर सर्च करायचं आहे, गुगलवर यायचं आणि एन एम के सर्च करायचं आहे. एन एम के म्हणजे नोकरी mahiti kendra. इथं जी पहिली वेबसाईट आहे एन एम के, आता ही दुसरी वेबसाईट बघा, एन एम के दोन हजार पंचवीस नवीन जाहिराती, मेगा भरती. ज्या ज्या मेगा भरती निघतात त्याची जाहिरातीसाठी तुम्हाला या लिंकवर क्लिक करून घ्यायचं आहे. जसंही तुम्ही या लिंकवर क्लिक करशाल, तुमच्या समोर एन एम के नोकरीच्या सर्व जाहिराती तुमच्या समोर दिसल. बघा, तुम्ही इथं बघू शकता नोकरीच्या विविध जाहिराती. बघा, एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस एरोनॉटिक्स डेव्हलपमेंट एजन्सी भरती इथं बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर नवीन मुंबई महानगरपालिका भरती. बघा, नवी मुंबईमध्ये महानगरपालिका भरती, इथं क्लिक करतो मी, तुमच्या समोर सर्व माहिती तुमच्या समोर दिसत असेल. बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला महत्वाचं काय, सगळी माहिती सर्व डिटेल. बघा, नवी मुंबईसाठी जाहिरात निघालेली आहे, सहाशे वीस जागांची माहिती आहे. ही सगळी माहिती इथं तुम्हाला भेटून जाते. बघा, की अंतिम तारीख काय आहे, त्याच्यानंतर बघा एकूण जागा किती आहे, कोणकोणते पद आहेत तिथं बघू शकता तुम्ही. बायोमेडिकल इंजिनिअरिंग, कनिष्ठ अभियंता असे जेवढे पण पद आहेत ते पद इथं दाखवलेले जातात. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता काय लागते विविध पदासाठी ती इथं दाखवलेली आहे. त्याच्यानंतर एलिजिबिलिटी, पात्रता आणि वय सर्व माहिती तुम्हाला भेटून जाते. त्याच्यानंतर बघा, ऑनलाईन अर्ज, तुम्ही इथूनच ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि याची ऑफिशियल वेबसाईट सुद्धा इथं दिलेली आहे. त्याच्यानंतर जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर डायरेक्ट पूर्ण जाहिरात पीडीएफ स्वरूपात तुम्हाला डाउनलोड होऊन तुमच्या मोबाईलवर येईल. एवढी जबरदस्त वेबसाईट नोकरी mahiti kendra एक उत्तम आणि खात्रीशीर वेबसाईट आहे, ज्याच्यामध्ये खूप सारे आजकाल फ्रॉड होत आहे नोकरी देण्याच्या संदर्भात. बघा, नवी मुंबई महानगरपालिकाची ऑफिशियल जी पीडीएफ आहे, जी जाहिरात निघालेली आहे, तिची जाहिरातची पीडीएफ तुम्हाला इथं दिसत असेल. अशा सगळ्या, फक्त नवी मुंबईच नाही तर जेवढ्या काही जाहिराती रोज निघतात त्या सगळ्या जाहिराती तुम्ही इथं ऑफिशियल वेबसाईट नोकरी mahiti kendraवर बघू शकतात.
बघा, इथं बावन्न पेजची ही वेबसाईट, ही पीडीएफ आहे, ही तुम्ही इथं बघू शकतात. जे विविध अशाच पद्धतीने बघा याच्यात भरपूर सारे तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. बघा, डाउनलोडचा ऑप्शन आहे, तुम्ही इथं जाऊन ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. आता एवढ्या तुम्हाला नोकरीच्या संधी आलेल्या आहेत आणि ह्या संधी तुमच्या हातून जाऊ नये यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, इथं जाहिराती पाहू शकता तुम्ही, जिल्हा निहाय सुद्धा जाहिराती बघू शकतात, कोणकोणत्या जाहिराती निघालेल्या आहे. बघा, नवी मुंबई भारतीय अंतरिक्ष संशोधन संस्था भरती, राष्ट्रीय आरोग्य अभियान यवतमाळ भरती, अशा विविध भरती, लातूर शहर महानगरपालिका भरती, पूर्व मध्य रेल्वेमध्ये जागा निघलेल्या बघा सोळा जागा आहेत. बँक ऑफ बडोदामध्ये एकशे शेहेचाळीस जागा आहेत. आयकर विभागमध्ये इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये एकशे अठ्ठेचाळीस जागा आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी राज्य विमा राज्यामध्ये बत्तीस जागा निघलेल्या आहे. सगळ्या सेक्टरमध्ये विविध जागा निघलेल्या आहे आणि त्याची माहिती तुम्हाला या वेबसाईटवर योग्य आणि ऑफिशियल वेबसाईट आहे, त्याच्यामुळं या वेबसाईटवर तुम्ही नक्की महाराष्ट्र राज्य रोजगार मेळावा बघा, त्याच्यामध्ये पाचशे नव्वद जागा भरायच्या, याची सर्व माहिती आणि कशा पद्धतीने अप्लाय करायचा, कोणकोणते पद आहेत ते सगळं माहिती तुम्हाला इथं भेटून जाते. बघा, ट्रेनिंग ऑपरेटर असेल, सेवा ग्राहक सेवा केंद्र असेल, प्रोडक्शन क्वालिटी असेंब्ली मशीन, हे सगळं चालवताना कशा पद्धतीनं ऑनलाईन अर्ज करायचा, त्याची ऑनलाईन पीडीएफ सर्व तुम्हाला इथे भेटून जाते. तर नक्की एन एम के नोकरी mahiti kendra वेबसाईटला तुम्ही एकदा भेट देऊन बघा आणि तुम्हाला विविध पदांची माहिती तुम्ही भरू शकता. बघा, इंडियन आर्मी भारतीय सैन्य भरती याची सुद्धा जाहिरात तुम्हाला इथं बघायला भेटेल. सगळ्या जाहिराती जेवढ्या काही जाहिराती आहे त्या तुम्हाला सगळ्या जाहिराती इथं बघायला भेटेल. बघा, इंडियन आर्मी त्याच्यासाठी तुम्ही इथे बघू शकता सोल्जर टेक्निकल नर्सिंग असिस्टंट अशा विविध पदं आहेत. त्याची शैक्षणिक पात्रता बघा, बारावी पन्नास टक्केसह बारावी उत्तीर्ण लागते. बारावी उत्तीर्णाचा किंवा गुणासह पीडी डी फार्मसी पन्नास गुणासह बी फार्मसी झालेली असेल तरी चालते. बारावी आणि डी फार्मसी, कारण इथं नर्सिंगसाठी ज्यांना नर्सिंगला अप्लाय करायचं आहे त्यांच्यासाठी आहेत. इथं तुम्हाला फीस सुद्धा दाखवलेली आहे, किती फीस आहे, वयोमर्यादा, उंची. जाहिरात तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर इथं क्लिक करून जाहिरात डाउनलोड करू शकता. ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. अशी सगळी माहिती या वेबसाईटवर दिलेली आहे, तुम्हाला कुठंच जायचं काम नाही. सर्व जाहिराती पाहण्यासाठी बघा, जिल्ह्यानुसार तुम्हाला जाहिराती पाहायच्या आहे ते तर क्लिक करायचं आहे, जिल्ह्यानुसार तुम्हाला जाहिराती दिसल. आणि बघा, कुठल्याही जिल्ह्याची तुम्ही बघू शकता. समजा आपण पुणे जिल्हा क्लिक केला तर पुण्याच्या जेवढ्या काही जाहिराती आहेत त्या सगळ्या तुमच्या समोर पुण्याच्या दिसल. जिल्ह्यानुसार सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान पुणे इथं भरती निघालेली आहे. अशा सगळ्या भरती तुम्ही कोणकोणत्या भरती निघतात आणि तुम्ही घरूनच याचा फॉर्म भरू शकता. बघा, लेखा कोशागार संचालनामध्ये भरती निघालेली आहे. या सगळ्या भरती तुम्ही ऑनलाईनच बघू शकता. त्यामुळं सगळ्यांनी नक्की याचा फायदा घ्या. तुम्ही वेगवेगळ्या जागा निघतात आणि आपण फॉर्म भरत नाही, आपल्या हातून त्या जागा निघून जातात. त्याच्यामुळं आपल्या हातून या जागा निघून जाऊ नये आणि या सगळ्या जागांची आपल्याला माहिती भेटावी आणि आपण या जागांचा अर्ज करून नक्कीच तुम्हाला एक चांगली दिशा भेटण्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला होता. तर नक्कीच एन एम के वेबसाईटवर इथं तुम्हाला पोलीस भरतीची प्रश्नावली, पोलीस भरतीसाठी कोणकोणते प्रश्न येतात, प्रश्न संच आपल्याला बघायचा असेल तर तो सुद्धा फ्रीमध्ये इथं अवेलेबल आहेत. बघा, लातूर जिल्हा पोलीस भरती दोन हजार अठराची जी प्रॅक्टिस आहे तर तो पेपर सुद्धा तुम्हाला इथं बघायला भेटतो प्रॅक्टिससाठी. तर इथं सर्व काही माहिती तुमच्यासाठी अवेलेबल आहे, उपलब्ध आहे. त्यासाठी नक्कीच या वेबसाईटला भेट द्या आणि सर्व माहिती तुमच्यापर्यंत घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.